आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
अंबरनाथमध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित बैठक घेतली. या बैठकीत ५ जुलै रोजी होणाऱ्या विजयी मेळाव्याचं नियोजन करण्यात आलंय. मनसेच्या छत्रपती शिवाजी महाराज नगरमधील उपजिल्हा शाखेत ही बैठक पार पडली. या बैठकीला मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष शैलेश शिर्के, शहराध्यक्ष कुणाल भोईर तसंच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख संतोष शिंदे, शहर प्रमुख अजित काळे यांच्यासह दोन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत ५ जुलैच्या विजयी मेळाव्याला अंबरनाथ शहरातून जास्तीत जास्त पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक यांना घेऊन जाण्यासंबंधी नियोजन करण्यात आलं. ५ जुलैच्या विजयी मेळाव्यात Raj Thakre आणि uddav Thakre हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असून त्यापूर्वीच अंबरनाथमध्ये पहिल्यांदाच या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी एकत्र आल्याने दोन्ही पक्षात नवचैतन्य निर्माण झालं आहे.
9765529008 आणि 9370508280.